नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, जर तुमचं अभ्यासामध्ये मन लागत नसेल तर नक्की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहणं गरजेचं असणार आहे. तर मित्रांनो, चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा विषय मित्रांनो या ठिकाणी पास होणारे विद्यार्थी नेमकं कोणत्या गोष्टी करतात आणि कोणत्या गोष्टी टाळतात आणि आपण नेमकं कोणत्या गोष्टी करतो आणि कोणत्या गोष्टी आपण या ठिकाणी टाळतो, ह्या महत्त्वाची गोष्ट ह्या मुद्द्यावरच आपण आज बोलणार आहोत. मित्रांनो, परीक्षा कधी होणार या संदर्भामध्ये मी तुम्हाला सांगतो की परीक्षा जूनच्या नंतर 100% राहिलेल्या परीक्षा ह्या होणार आहेत, लक्षात ठेवा. कारण की सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे मित्रांनो 100% ह्या मधल्या 2 ते 3 महिन्यामध्ये तुमच्या परीक्षा होऊन जाणार आहेत. आता हा मुद्दा वेगळा ठेवा, या मुद्द्यावर आपल्याला जास्ती चर्चा करायची नाही. फक्त आपला आजचा मुद्दा महत्त्वाचा असा आहे की पास होणारे विद्यार्थी नेमकं काय करतात आणि नापास होणारे विद्यार्थी नेमकं कोणत्या गोष्टीला जास्तीत जास्त फॉलो करतात याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जर मित्रांनो पहा, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला कुठल्याही परीक्षेमध्ये जर पास व्हायचं असेल किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये जर यशस्वी व्हायचं असेल तर महत्त्वाची गोष्ट असते आपण त्या क्षेत्रामध्ये जात असताना परिपूर्ण अगोदर त्या क्षेत्राची माहिती घेणं, त्या क्षेत्रामध्ये जात असताना आपल्याला नेमकी कोणती मेहनत घ्यावी लागेल, कोणत्या गोष्टी टाळाव्या लागतील, ह्या गोष्टीचं कटिबद्ध नियोजनबद्ध मित्रांनो करणं, त्यानुसार मित्रांनो आपण आपल्या ध्येयापर्यंत जाऊ शकतो. तसंच मित्रांनो, आता स्पर्धा परीक्षा करत असताना आता तुम्ही सर्व विद्यार्थी जवळपास स्पर्धा परीक्षेचे करता, त्यामुळे जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करतात तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. आता चला मित्रांनो, आता लगेच मुद्द्याकडे आपण आपल्या वळूयात. आपला मुद्दा काय पहा मित्रांनो, आपला मुद्दा असा आहे या ठिकाणी, आपला महत्त्वाचा प्रश्न असा आहे की या ठिकाणी पास होणारे विद्यार्थी काय करतात. तर पहा, सर्वप्रथम विद्यार्थी मित्रांनो, आता जवळपास ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत बरेच विद्यार्थ्यांच्या परीक्षा सुद्धा बाकी आहेत, जसं की जिल्हा परिषद आरोग्यसेवक असेल, ग्रामसेवक असेल, त्याच्यानंतर पोलीस भरती असेल. आता महाराष्ट्रातील जवळपास 95%, पहा मी का म्हणतो, महाराष्ट्रातील जवळपास 95% विद्यार्थी याच गोष्टीमध्ये गुंतून आहेत की परीक्षा कधी होणार, ज्या परीक्षा झालेल्या आहेत त्या परीक्षेची मेरिट कधी लागणार, किती मेरिट लागणार, ह्याच गोष्टीवर विद्यार्थी गुंतून आहेत. असे किती 95% विद्यार्थी आहेत, म्हणजे याच्यामध्ये बराचसा वेळ जातो मित्रांनो. मग कुठेतरी यूट्यूबवर अपडेट येते की ह्या परीक्षेचा निकाल इथे इथे लागणार, ह्या परीक्षेचा निकाल मेरिट एवढी लागणार, त्याच्यानंतर ही जाहिरात या महिन्यामध्ये येणार, या महिन्यामध्ये परीक्षा होणार, अशा स्वरूपामध्ये खूप व्हिडिओ पडतात आणि त्यावर आपले तासन तास मित्रांनो वाया जातात आणि ह्याच ठिकाणी आपण मित्रांनो आपल्या यशापासून दूर जायला हळूहळू सुरुवात होते. किंवा काही विद्यार्थी पहा डिप्रेशनमध्ये असल्यामुळं खूप काही मित्रासोबत गप्पा मारणं किंवा ह्या परीक्षा कधी होतील, खूप डिप्रेशन येत आहे, अशा गोष्टीमध्ये खूप वेळ वाया घालतात. परंतु जे काय राहिलेले 5% विद्यार्थी आहेत तर हे विद्यार्थी काय करतात, आपण जी काय परीक्षा दिली त्याची मेरिट किती लागेल याचा विचार न करता यामध्ये आपण लागू किंवा नाही त्याचा विचार करत नाहीत, परंतु पुढच्या ज्या काय परीक्षा आहेत या परीक्षेला आपल्याला चांगल्या प्रकारे मार्क आले पाहिजे. हो जो काय आपला वेळ आहे या वेळेचा आपण सदुपयोग घेऊन पुढच्या परीक्षेमध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे मार्क आले पाहिजे. हाच तो महत्त्वाचा फरक आहे की जे विद्यार्थी यशस्वी होतात ते विद्यार्थी परीक्षा कधी होतील, त्याच्यानंतर मागच्या परीक्षा झाल्या त्याची मेरिट कधी किती लागेल, त्याच्यानंतर आपण मागच्या परीक्षेमध्ये लागू किंवा नाही याचा जास्तीत जास्त विचार करतात आणि तशा स्वरूपामध्ये ते विचार डोक्यामध्ये गेल्यामुळे तुमचा अभ्यासामध्ये मन लागत नाही. महत्त्वाची गोष्ट हीच होती की आपले विचार काय आहेत, आपल्या विचारावर मित्रांनो आपल्या जीवनाची कृती घडत असते, लक्षात ठेवा. त्यामुळे आपले विचार काय यावर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अवलंबून असते.
त्यामुळे गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर मित्रांनो पुढच्या परीक्षा जून नंतर 100% होणार, हे मनामध्ये ठाम गाठ बांधून ठेवा. तुम्हाला कुठूनही काही माहिती मिळत असेल परंतु जूनच्या नंतर 100% तुमच्या परीक्षा होणार आहे. त्यामुळे यशाच्या दिशेने जर जायचं असेल तर चांगल्या प्रकारे अभ्यास करा. विनाकारण मागच्या परीक्षा झाल्या त्याची मेरिट कधी लागेल, त्याचा रिझल्ट कधी येईल, त्याची आन्सर की कधी येईल, मित्रांनो ह्या गोष्टीचा आपण विचार करून काही मतलब होणार नाही. त्यामुळे ते 5% विद्यार्थी जे काय अभ्यास करतात त्यामध्ये आपला सुद्धा समावेश असू द्या, जेणेकरून हे 5% विद्यार्थी मेरिटमध्ये 100% बसणार. त्यामध्ये तुम्ही जर गेले तर तुमचा सुद्धा 100% नंबर लागणार. त्यामध्ये जायसाठी तुम्हाला काय करावं लागेल की त्यासाठी मित्रांनो आता तुमचा 1 ते 1.5 महिन्याचा जो काही कालावधी तुमच्याकडे आहे तर ह्या कालावधीमध्ये तुम्हाला चांगल्यात चांगला अभ्यास करावा लागेल. जर मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही फक्त या ठिकाणी विचार करूनच फक्त जर तुम्ही टाइमपास करत असाल तर 100% तुमचं यश हे तुमच्यापासून दूर जात आहे. परंतु आजोकी वेळ गेलेली नाही तर या वेळेचा सदुपयोग घ्या आणि विनाकारण परीक्षा कधी होतील, मेरिट कधी लागेल याचा विचार न करता मित्रांनो आपला अभ्यास कसा कंप्लीट होईल आणि आपला अभ्यास कंप्लीट झाल्याच्या नंतर आपल्याला जास्तीत जास्त सराव कसा करता येईल, म्हणजे जेणेकरून आपण आपल्या यशाच्या दिशेने नक्की जाऊ. एक ना एक दिवस परीक्षा हे होणारच आहेत 100% सत्य, आणि त्याला काय असे 1 ते 1.5 वर्षाचा वेळ लागणार नाही, जास्तीत जास्त 1.5 ते 2 महिन्याचा वेळ आहे. त्यामुळे या 1 ते 1.5 महिन्यामध्ये जर तुम्ही चांगली मेहनत केली तर पुढचं आयुष्य तुमचं हे चांगलं असणार आहे. त्यामुळे तुम्ही ठरवायचं आहे आता तुम्हाला नेमकं काय करायचं. तर ते मित्रांनो आंतरिक प्रेरणा खूप महत्त्वाची असते. त्यामुळे तुमची आंतरिक प्रेरणा जर जागृत जर झाली तर यशाला तुम्हाला कोणी रोखू शकत नाही. तुमचं यश मित्रांनो तुम्ही या ठिकाणी तुमच्या मेहनतीच्या जोरावर आणू शकता. मित्रांनो तुमच्या यशाला कोणी रोखू शकणार नाही, मात्र त्यासाठी तुमची मेहनतसुद्धा तशी हवी लागणार आहे. तर नक्की मित्रांनो तुम्ही मेहनत कराल आणि आपल्या यशाच्या दिशेने जाल, आपलं स्वप्न साकार कराल आणि आपलं आयुष्य सुंदर आणि सुखमय करा अशी मी तुमच्याकडून अपेक्षा बाळगतो. तुम्ही दररोज की निदान कमीत कमी आत्ताच्या कंडिशनला 3 ते 4 घंटे अभ्यास करणं गरजेचं असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांचा अभ्यासात मन लागत नाही त्यांनी 3 ते 4 घंटे, ज्या विद्यार्थ्याला अभ्यासामध्ये गोडी आहे किंवा आत्तासुद्धा अभ्यास करण्याची इच्छा आहे तर अशा विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त वेळ द्या, 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि जर तुम्ही मेहनत घेणार तरच मित्रांनो तुम्हाला यश मिळेल, अन्यथा यश हे मिळणार नाही. यश हे सहजासहजी मिळत नाही, त्यासाठी मेहनतच घ्यावी लागते. यावर विश्वास ठेवा, स्वतःच्या मेहनतीवर, स्वतःवर. आणि तुम्ही जे काही मित्रांनो या ठिकाणी मेहनत करता ह्या मेहनतीला कुठंतरी मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, थोडंफार मनोरंजन सुद्धा करत चला. असं की नाही की नुसता अभ्यासच करत चला, थोडंफार मनोरंजन करा. तुमचं जे काही खेळण्याचा छंद असेल, क्रिकेटचं तुमचं जे काही क्रिकेटची आवड असेल तर थोडंफार 1 ते 1.5 घंटा इतर मनोरंजनामध्ये देऊ शकता. असं नाही की तुम्ही कंटिन्यू अभ्यास करा, 1.5-2 तास तुम्ही मनोरंजनामध्ये द्या, परंतु जो काही तुमचा वेळ आहे 3-4 घंटे मन लावून अभ्यास करा, 100% तुम्हाला यश मिळणार आहे. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी आपण थांबूयात मित्रांनो. Thank you, धन्यवाद.